प्रगत तंत्रज्ञान आणि विज्ञानाच्या जोरावर आपण पृथ्वीला वाचवू शकतो का? हाय, मी Akshara Mali आणि तुम्ही बघत आहात खळबळ गोष्टी. आज आपण जाणून घेणार आहोत पृथ्वीला टक्कर देणाऱ्या astroid two zero two four Y R four विषयी, ज्याला की सिटी किलर ॲस्ट्रॉइड असेही म्हणतात. नासाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार बत्तीस साली पृथ्वीच्या दिशेने येणाऱ्या asteroid two zero two four Y R four धडक देणार आहे. भारतासह याचा नऊ देशांना धोका आहे. जगातील सर्व अंतराळ संस्था या ॲस्ट्रॉइडची दिशा कशी बदलता येणार यावर अभ्यास करत आहे. शास्त्रज्ञांच्या मते वर्षभरात चाळीस मीटर किंवा त्यापेक्षा जास्त व्यास असलेले ॲस्ट्रॉइड पृथ्वी आणि चंद्राभोवती फिरतात आणि क्वचित एखादा ॲस्ट्रॉइड पृथ्वीच्या वातावरणात येऊन नाहीसा होतो आणि काही ॲस्ट्रॉइड पृथ्वीवर येऊन धडकतात. यावर पर्याय म्हणून Space Mission Planning Advisory Group पृथ्वीवरील जीवितहानी टाळण्यासाठी प्लॅनेटरी डिफेन्स म्हणून सर्व देशांना गाईड करतात. हे व्यवस्थापन आपत्कालीन व्यवस्थापनासारखे असते. तुम्हाला माहिती चांगली वाटल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.